नागवेलीच्या पानाची वेल आपण पाहतोय. याला नागवेलीची वेल, खाऊच्या पानाची वेल किंवा विड्याच्या पानाची वेल पण म्हटल्या जाते. याला विड्याचं पान हे पूजेमध्ये वापरल्या जातं आणि तांबूल करण्यासाठी, विडा करण्यासाठी अनेक औषधी उपयोगी वनस्पती आहे ही. आणि आपण गार्डनमध्ये कुठल्याही जागेवरती ही लावू शकतो, पण जिथे हिला आधार मिळेल आणि वरती चढेल अशा ठिकाणी जर लावली तर पटापट हिची ग्रोथ होते. आता इथे बघू शकता मी भिंतीजवळ लावलेली आहे आणि मोठी मोठी पानं याला आली. आणि नागवेलीच्या वेलामध्ये पानांचाच उपयोग होतो, याला फळ किंवा फूल येत नाही. तर या पानांपासूनच आपण याचा उपयोग सगळ्या आपल्या पदार्थांमध्ये किंवा पूजेमध्ये घेऊ शकतो. औषधीय वनस्पती आहे ही आणि ही वेल आपल्या गार्डनमध्ये असली पाहिजे. टेरेसवरती पण हा वेल आपण लावू शकतो, कुंडीमध्ये, पॉटमध्ये. पॉट घेताना हा अठरा इंचापासून घ्यायचा आणि कंपोस्ट खताचा वापर करायचा, वाळू मिश्रित माती वापरायची ही वेल लावण्यासाठी. आणि जिथे सावली येईल अशा ठिकाणीच ही वेल गार्डनमध्ये आपण लावली तर याची ग्रोथ पटापट होते. इथे मी पाहत आहे केवढं मोठं पान या वेलीचं आहे आणि हे बंगला पानाची वेल आहे, त्याच्यामुळे याची उग्र अशी चव आहे या पानाची. आणि साध्या पानांमध्ये हे पान कट करून वापरले जाते विडा करत असताना. आणि एकावेळी हे इतकं पान आपण खाऊ शकत नाही, खूप तिखट अशी याची चव असते. मागे जो मी व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये मला विचारण्यात आलं होतं की ही वेल कशी लावायची. तर ही वेल लावत असताना याला ज्या फांद्या कटिंग येतात, फांद्या येतात, याला खाळू खालच्या बाजूनी अशी मुळं आलेली असतात. आता इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक कटिंगला याच्या मुळं आलेली आहेत आणि त्या मुळांपासून ती कटिंग आपण कट करायची आणि त्याच्यापासून दुसरं रोप आपण तयार करू शकतो. इथे दाखवते मी तुम्हाला, इथे याला रूट आलेले आहेत आणि या कटिंगपासून आपण दुसरी वेल तयार करू शकतो. आणि ही वेल लावताना माती ही मातीचं प्रमाण जास्त घ्यायचं, त्याच्यामध्ये शेणखत घालायचं आणि थोडीशी वाळू घालायची. आणि जर आपण गा टेरेसवरती लावणार असू तर त्याच्यामध्ये कोकोपीट वापरायचं, म्हणजे उचलायला कुंडी हलकी जाईल, फार त्रास आपल्याला होणार नाही आणि उंच उंचही जाऊ शकेल अशा ठिकाणीच लावायची, कारण याची वेल होते आणि वेल जितकी मोठी असेल तेवढी पानं आपल्याला मोठी मोठी मिळतात. इथे वरती भरपूर मोठी वेल गेलेली आहे आणि मोठी मोठी पानं आलेली आहेत. आणि असं पण विचारण्यात आलं होतं की याची कटिंग कुठे मिळेल, तर ही नर्सरीमध्ये पण आपल्याला वेल मिळून जाते आणि लागलेलं रोपच आपल्याला मिळते, त्याच्यामुळे पटकन आपण लावू शकतो आणि याचा उपयोग घेऊ शकतो.
आणि औषधीय वनस्पती असल्यामुळे आपल्या गार्डनमध्ये ही नागवेलीची वेल असली पाहिजे. फार केअर आपल्याला या वेलाची घ्यावी लागत नाही, पण जिथे सावली असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये ऊन पण या वेलाला लागतं आणि जिथे मांडव करता येईल अशा ठिकाणी पण आपल्याला हा वेल लावता येतो. आता इथे बघू शकता तुम्ही, मोठी मोठी पानं आलेली आहेत. आणि वेळच्या वेळी या वेलाची एक काळजी घेताना याची पिकलेली पिवळी झालेली पानं, सुकलेली पानं ही काढत राहायची, खालच्या कटिंग काढत राहायच्या, म्हणजे वरती वेल मोठी होते. आता इथे मी याची पिवळी झालेली पानं इथे बघू शकता तुम्ही, इथे पिवळी झालेली पानं आहेत, ही सगळी काढून घेते. वेळच्या वेळी जर आपण या वेलीची काळजी घेतली तर छान ग्रोथ हिची होते. आता इथे ज्या या खालच्या कटिंग आलेल्या आहेत या सगळ्या मी काढून टाकणार आहेत. मला व्हिडिओ बनवायचा होता त्याच्यामुळे मी या ठेवलेल्या होत्या आणि आता या काढून टाकायच्या, म्हणजे वरती वेल आणखी चांगली होते. आणि या प्रत्येक कटिंगला याच्या मुळ्या आलेल्या आहेत आणि या कटिंगपासून आपण दुसरी वेल तयार करू शकतो. ही सगळ्या छोट्या छोट्या कटिंग इथल्या मी सगळ्या काढून टाकणार आहे. माझी ही वेल जमिनीमध्ये आहे आणि बऱ्याच वर्षांची आहे ही, त्याच्यामुळे याची ग्रोथ वरती भरपूर झालेली आहे आणि वरती चढलेली आहे ही. आणि असा हा नागवेलीचा वेल आपण आपल्या गार्डनमध्ये लावू शकतो, टेरेसवरती पण लावू शकतो. जर तुम्हाला अशी कटिंग मिळाली तर नक्की लावा. आणि मी निघालेल्या या कटिंग पण वेस्ट घालवणार नाही, तर याच्यापासून दुसरी वेल मी तयार करते कुंडीमध्ये. छोट्याशा पॉटमध्ये आधी लावायची, त्याच्यानंतर मोठ्या पॉटमध्ये ट्रान्सफर करायची, म्हणजे मोठा वेल होतो आणि पटापट याची वाढ होते. थोडं ऊन आणि थोडी सावली या वेलीला गरज असते. तेव्हा जर तुम्हाला मिळाली तर नक्की लावा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.